श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थं. श्री गुरुभ्यो नमः. श्री परमगुरुभ्यो नमः. श्रीमदानंदतीर्थ भगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. अभ्रमं भंगरहितम् अजडं विमलं सदा आनंदतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम. श्रोतेहो नमस्कार. आपण जगद्गुरू श्री मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित मूळ कन्नड ग्रंथाच्या श्रीपूर्णप्रज्ञदर्शन या मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या त्रेसष्टाव्या भागात आपण भेटत आहोत. आजचा मुद्दा आहे श्री मध्वदर्शनाची प्रस्तावना. आपण हा ग्रंथ क्रमशः पाहत आहोत, म्हणून मागील भागावरून पुढे चालू करत आहोत. मायावाद मताचे सारे प्रकांड पंडित एकत्र जमले व त्या साऱ्यांनी मिळून त्रिविक्रम पंडितांकडे धाव घेऊन त्यांना नमस्कार करून आपली एक कळकळीची विनंती त्यांना केली. अत्यंत चतुरवाग्मी एक पूर्ण प्रज्ञ म्हणून एक व्यक्ती आहे. ते आपल्याला परंपरेनुसार प्राप्त झालेल्या मायावादाचे खंडन करतात. अप्रतिम युक्तिचातुर्य आपल्याकडेही आहे. आता आमच्या वतीने आपल्याला त्यांना सामोरे जायचे आहे. आपल्या इतकी समर्थ अन्य दुसरी कुठलीही व्यक्ती आपल्याकडे नाही. आपण तर वेदांताचे जाणकार आहात. सकल दर्शनांचे तळस्पर्शी पांडित्य आपणाकडे आहे. काव्यशास्त्रातही आपण निष्णात आहात. आपणासाठी आपल्या विरोधात उभा राहणारा प्रतिवादी जन्माला यायचा आहे. आता आपणासच आमची ही कळकळीची विनंती मान्य करून श्री मध्वांविरोधी वादात उभे राहावे लागेल. त्यांच्यावर विजय मिळवून अनुपम कीर्ती तुम्ही प्राप्त करा. आपल्या लोकांची ही विनंती अमान्य करण्याचे त्रिविक्रम पंडितांना जीवावर आले. परंतु अप्रतिम वादकोविद म्हणून ख्यातकीर्त श्री मध्वांवर विजय मिळविणे कितपत शक्य होईल याबद्दल ते साशंकच होते.
एक वेळ अशीही होती की काही मध्व शिष्यांसोबत वादस्पर्धेत उतरण्याची संधी चालून आली होती, परंतु केवळ त्यांच्या डोळ्यात धूळ फेकण्याइतपतच यश त्यांना मिळाले होते. परंतु मध्वांसमोर वादात उतरल्यास आपण तग धरू शकणार का, याबद्दल त्यांच्या मनात शंकाच होती. अंती ते एका निष्कर्षाप्रती पोहोचले. मला आता प्रत्यक्ष मध्वकृत ग्रंथांचे अध्ययन करायचे आहे, म्हणजे मध्वांबरोबर वाद करण्याची सिद्धता हो सिद्धताही होईल. या निष्कर्षाप्रती आल्यावर त्यांना अनायासे त्या ग्रंथांचे अध्ययन करण्याची संधी प्राप्त झाली. पुढील मुद्दा आहे शंकर पंडितांचे सुकृत. एव्हाना त्रिविक्रम पंडितांच्या धाकट्या बंधूंनी म्हणजे शंकर पंडितांनी या आधीच श्री मध्वांच्या वादकौशल्यामुळे प्रभावित होऊन त्यांचे शिष्यत्व पत्करलेही होते. श्री मध्वांच्या परमाप्त शिष्यांपैकी एक म्हणून श्री मध्वांनी त्यांच्याकडे ग्रंथभंडाराच्या ग्रंथपालनाचे काम सोपविले होते. त्यामुळे त्यांनी बरेचसे मध्वकृत म्हणजे मध्वरचित ग्रंथ आपल्या घरात ठेवून घेतले होते. दोघेही बंधू एकाच घरात निवास करीत असल्यामुळे त्या ग्रंथसंग्रहाचा लाभ घेणेही श्री त्रिविक्रम पंडितांना सुलभ साध्य होते. श्री मध्वांच्या उदात्ततेचा परिचय त्यांच्या दृष्टिकोनातूनही मिळतो. त्यांनी शंकर पंडितांना आपले शिष्यत्व पत्करल्यानंतरही त्याच नावाने पुढे जाण्यास संधी उपलब्ध करून दिली. त्यांचा विरोध त्या नावाने प्रचलित तत्वमतास होता, विरोध नावाला नव्हता. त्याचबरोबर त्यांच्याकडे आपल्या ग्रंथपालनासारखे अत्यंत महत्त्वपूर्ण काम सोपवून आपल्या अंतरंगातील भक्त म्हणून त्यांचा स्वीकारही त्यांनी केला होता. पद्मतीर्थांच्या नेतृत्वाखालील दुष्टवृंदाने आपल्या ग्रंथभांडाराचे अपहरण केले असता त्यांनी त्या पद्मतीर्थादींचा पराभव करून पुन्हा तो ग्रंथभांडार मिळविण्यात यशस्वीही ते ठरले. परंतु शंकर पंडितांना कोणत्याही कारणास्तव दोषी ठरविले नाही. याचे कारण शंकर पंडितांवर त्यांचा तेवढा विश्वास होता. ग्रंथभांडार पुन्हा मिळविल्यानंतर त्या ग्रंथभांडाराच्या रक्षणाची जबाबदारी त्यांनी पुन्हा शंकर पंडितांकडेच सोपवली. यावरून हे स्पष्टच दिसते. ती कृती म्हणजे शंकर पंडितांवरील विश्वासाचे प्रतीक होते.
एवढेच नव्हे तर शंकर पंडितांतर्फे ते ग्रंथ श्री त्रिविक्रम पंडितांपर्यंत पोहोचतात याबद्दलही त्यांचा काहीच आक्षेप नव्हता. या सर्वांवरून हेच स्पष्ट होते की श्री मध्वांचा विरोध केवळ तात्विक पातळीवर सीमित असायचा. वैयक्तिक पातळीवरून श्री मध्वांनी कधीही विरोध दर्शविला नाही. पुढील मुद्दा आहे अपूर्व अध्ययन. एकंदरीत काय, तर त्रिविक्रम पंडितांना पूर्णप्रज्ञांचे ग्रंथ मिळविण्यास काही वेगळे प्रयत्न करावेच लागले नाहीत. ते त्यांना सहजपणे उपलब्ध झाले. शंकर पंडित हे बंधूंच्या रूपात त्रिविक्रम पंडितांना मिळाले होते आणि त्यांच्यामुळेच हा लाभ आज त्यांना प्राप्त झाला होता. अशा सद्ग्रंथांचे वाचन तर दूरच, पण त्यांच्या अस्तित्वाची जाणीव असणे आणि त्या ग्रंथांना पाहण्याचे भाग्य मिळण्यासाठीही बहुजन्माचे सुकृत गाठीशी असावे लागते. बंधू शंकर पंडिताच्या रूपान ते भाग्य आज त्रिविक्रम पंडितांना लाभले होते, पण तरीही त्यांना आपल्या कनिष्ठ बंधूंच्या देखत त्या ग्रंथांचे अध्ययन करण्यास संकोच वाटे. त्या ग्रंथांचे वाचन त्यांच्यासाठी तर अनिवार्यच होते, पण ते त्यांना म्हणजे इतरांनाही कळू देण्यात कमीपणा वाटत होता. त्यांच्या पांडित्याचा अहंकार त्यांना तसे करू देत नव्हता. जर व्यक्तीला अशा प्रकारच्या अहंकारावर विजय मिळविता आला नाही तर निश्चितच ती व्यक्ती सद्विचारांना मुकते. पण त्रिविक्रम पंडितांनी त्यावर एक उपाय शोधून शोधून काढला. घरातील सारे निद्राधीन झाल्यावर त्यांची मध्वग्रंथाध्ययनाची तपश्चर्या सुरू होई. आसक्ती असेल तर अध्ययनाच्या मार्गाआड कोणताही व्यत्यय येऊ शकणार नाही याचेच हे उत्तम उदाहरण होय. ग्रंथांच्या उत्तरोत्तर अध्ययनानुसार त्यांच्यासमोर आश्चर्याची शृंखलाच जणू उभी राहिली. अनेक दिवसांपासून ज्या समस्या त्यांना भेडसावीत होत्या त्या समस्यांची निश्चित उत्तरे या ग्रंथातून जागोजागी त्यांना मिळत होती. या ग्रंथावर का मी प्रश्न विचारू? हे ग्रंथ तर माझ्या समस्यांचे निरसन आहेत, असाच भाव त्रिविक्रम पंडितांच्या मनोपटलावर पदोपदी उमटू लागला. किती समृद्ध अर्थभाव, कितीही निरूपणातील परिपूर्णता, अर्थस्पष्टताही आहे.
स्वच्छ स्पष्टीकरण यासारख्या प्रत्येक बाबीमुळे त्यांची विचारांची दिशाच बदलली. त्या आध्यात्मिक लेखनातील भव्यता त्यांना दृग्गोचर झाली. त्यांच्या प्रत्येक वाक्यात जाणवणाऱ्या भागवत तत्वाचा महिमा त्यांच्या मनाला थेट जाऊन भिडत होता. आपल्या पित्याने दिलेल्या संदेशाचा अर्थ त्यांना आता कळला. भगवंताची उपासना त्याच्या गुणपूर गुणपूर्णत्वाची उपासना असली पाहिजे, तरच ती उपासना तारक ठरते आणि निर्गुणत्वाची उपासना खचितच मारक होय, हे आता त्यांना स्पष्ट झाले. जसजसा त्यांना एकेका विषयाबद्दल अर्थबोध होत गेला तसतसे त्यांचे मन श्री मध्वचरणी लीन होत गेले. श्री मध्वांच्या ग्रंथकृतींमुळे ज्या प्रकारे जन्मांधाला दृष्टी प्राप्त होताच आनंद मिळतो, तसा आनंद त्रिविक्रमांना प्राप्त झाला. त्यांनी निश्चय केला, श्री मध्व हेच माझे स्वरूपोद्धारक गुरु आहेत. त्यांचे शिष्यत्व पत्करण्यातच माझ्या जीवनाचे परमसार्थकत्व आहे. या निष्कर्षाप्रती येताच त्रिविक्रम पंडितांनी प्रत्यक्षात श्री मध्वांचे दर्शन घेण्याचा निश्चय केला. ज्या वादींनी त्यांना पुढे केले होते त्यांना कळल्यावर त्याचा त्यांचा आनंद तर गगनात मावेनासा झाला. श्री मध्वांना पराभूत करण्यासाठीच त्रिविक्रम पंडित त्यांच्याकडे जात आहेत अशी त्यांची भावना होती. पण श्री त्रिविक्रम पंडितांच्या मनात मात्र वेगळेच विचार घोळत होते. मी जर श्री मध्वांबरोबरच्या प्रत्यक्ष वादात उतरलो तर त्यांच्या ग्रंथातून वाचण्यात आलेले विचार मला त्यांच्याकडून साक्षात उपदेशाच्या रूपाने मिळतील. त्यामुळे त्यांच्या विचारांचे पूर्ण दर्शन स्पष्टपणे समजून घेता येणे शक्य होईल. हे विचारवंतांचे खरे लक्षण होय. यालाच विमर्शन असेही म्हणतात. विमर्शन करण्याची ही आदर्श पद्धत आपल्या उदाहरणाने दाखवून देण्याचे श्रेय जाते ते या थोर त्रिविक्रम पंडितांकडे. आज आपण येथेच थांबत आहोत. ग्रंथाचा उर्वरित भाग क्रमशः पुढील भागांमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री मध्वांतर्गत वेदव्यासात्मक श्रीकृष्णार्पणमस्तु.